नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज आपण C E T cell M H nursing C E T दोन हजार पंचवीसचा रिझल्ट आज पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी रिझल्ट पब्लिश होणार आहे. त्यासाठी Government of Maharashtra State Common Entrance State Cell म्हणजे सीईटी सेल आपण ज्याला म्हणतो, Maharashtra State C E T Cell, Maharashtra State C E T Cell, Maharashtra राज्य, नोटीस नंबर सहा नंबरची नोटीस आहे. M H nursing C E T दोन हजार पंचवीस डिक्लेरेशन ऑफ रिझल्ट. हा जो रिझल्ट आहे तो पंधरा पाच दोन हजार पंचवीस रोजी सर्वांसाठी उपलब्ध होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना बी एस सी नर्सिंग या विषयामध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी हा एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. परीक्षा झालेली आहे, त्याचा रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे. सर्वांसाठी हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे. खूप वेळा बी एस सी नर्सिंगच्या संदर्भामध्ये विद्यार्थी आणि पालकांमध्ये खूप शंकेचं वातावरण असतं, परंतु मी सध्याच्या मितीला पाहत आहे सगळीकडे म्हणजे मेडिकल सायन्सेससाठी मधला बी एस सी नर्सिंग हा एक मोठा टॉपिक आहे की ज्यामध्ये खूप करिअरची संधी आहे. प्रायव्हेट त्याचबरोबर गव्हर्नमेंटमध्ये जवळपास खूप साऱ्या जागा वेकंट आहेत की ज्या ठिकाणी आपल्याला ॲडमिशन घेता येऊ शकतं. एम एस सी नर्सिंग पुढे करता येतं, त्याचबरोबर पुढे M Phil P H D करता येतं. एम एस सी नर्सिंग केल्यानंतर तुम्हाला प्रोफेसरचा जॉब मिळू शकतो. शंभर टक्के जागा शिल्लक आहेत. मला असं वाटतं की इतर कोणत्या तरी कोर्सेला जाण्यापेक्षा बी एस सी नर्सिंग किंवा जी एन एम सारखा कोर्ससुद्धा करणे फार महत्त्वाचं आहे. या निमित्तानं एवढंच मी तुम्हाला सांगेल, आपल्या सर्व तमाम महाराष्ट्रातील विद्यार्थी आणि पालकांना रिझल्टसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन एम एच नर्सिंगच्या सी ई टी नर्सिंगच्या जे रिझल्ट आहे त्या त्यामध्ये सर्वांना घवघवीत यश संपादन व्हावं. आपण बी एस सी नर्सिंगची सुद्धा जे काही <clears throat> counselling आहे ते करत असतो. आपल्या सर्वांना बी एस सी नर्सिंगमध्ये management quota, merit quota, government आणि प्रायव्हेटमध्ये किंवा डीम्डमध्ये ॲडमिशन घ्यायचं अशा विद्यार्थ्यांनी सर्वांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.